महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या संपर्क कार्यालयाचे दापोलीत झाले उद्घाटन. महायुतीतील घटक पक्ष उपस्थित. दापोलीतील मध्यवर्ती ठिकाणी दापोली हर्णे रोडवर फाटक कॅपिटल येथे रायगड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे व महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळी महायुतीचे सर्व घटक पक्ष उपस्थित होते. या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी दापोली मंडणगड खेडचे आमदार योगेश दादा कदम, भाजपचे दापोलीतील सर्वेसर्वा तसंच उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे, महिला व बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे तसंच शिवसेना, भाजप व राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यानंतर महिला व बालकल्याण मंत्री आणि सर्व मान्यवर, आमदार साहेबांचे सर्व पक्षाच्या मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी आपण केक कापून या ठिकाणी तटकरे साहेब आगे बढो, महायुतीचा, महायुतीचा.
पण आपण सगळ्यांनी मिळून जितकी त्या ठिकाणी ताकद लावू तितक्याच मताधिक्याने महायुतीचे उमेदवार हे निवडून येऊ शकणार आहेत. आपण इथं चाळीस हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. पलीकडे भरत शेठ आम्हाला म्हणतात की आम्ही तीस हजारच्या खाली येणार नाही. पेणमध्ये परवाच्या दिवशी भारतीय जनता पक्षाची एक प्रमुख बैठक झाली, त्यामध्ये धैर्यशील दादा असतील, रवी शेठ असतील, इतर सर्व भारतीय जनता पक्षाची प्रमुख मंडळी असतील, त्यांनी त्या निमित्ताने उद्दिष्ट ठेवलंय की आम्ही पस्तीस चाळीस हजारच्या खाली येणार नाही. त्याच्यानंतर अलिबागमध्ये महेंद्र शेठ असतील, तिथले भारतीय जनता पक्षाचे असतील, यांनी त्या ठिकाणी किमान पंचवीस हजारचा मताधिक्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू या चार मतदारसंघांनी आमचा श्रीवर्धनचा जो श्रीवर्धनवर जास्ती प्रेशर हा सुरू झालेला आहे, कारण हे जर सगळे म्हणत आहेत की इतका लीड आहे, त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीनं मेहनत ही करत आहोत. पण आपल्याला सगळ्यांना मिळून महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांना अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणायचे, ज्याचा उल्लेख मी सातत्याने करत आलेली आहे. ते एका
लोकसभा निवडणुकीचे पडघम दापोलीत वाजू लागले आहेत. जसजसं मतदान करण्याची तारीख जवळ येत आहे तसतसं राजकीय वातावरण तापू लागणार आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.